शहादा पोलिसांची धडक कारवाई, एक लाख ब्याण्णव हजार पाचशे साठ रुपयांचा गांजा जप्त. शहादा एका चारचाकी वॅगनॉर कारमध्ये अवैधरित्या वाहतूक केला जाणारा एक लाख ब्याण्णव हजार पाचशे साठ रुपयांचा नऊ किलो सहाशे अठ्ठावीस ग्रॅम हिरवट रंगाच्या ओलसर गांजा वाहनासह मंगळवारी दुपारी अडीच वाजेच्या सुमारास शहरातील बायपास रस्त्यावरील संविधान चौकात शहादा पोलीस व स्थानिक गुन्हे शाखा यांनी संयुक्तपणे केल्या केलेल्या कारवाईत वाहनासह पाच लाख ब्याण्णव हजार पाचशे साठ रुपयांचा मुद्देमाल पकडलाय. याबाबत पोलीस सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार शहरातील संविधान चौकात गुजरात राज्यातील कृपाल सिंग कनक सिंग जडेजा, वय वर्ष त्रेचाळीस, राहणार बोरसद, जिल्हा आणंद, हा आपल्या वॅगनार वाहन क्रमांक जी जे तेवीस सी डी अकरा पंच्याण्णवने हिरवट रंगाच्या ओलसर गांजा बेकायदेशीररित्या वाहतूक करताना आढळून आलाय. वाहनाची तपासणी केली असता वाहनात एकूण एक लाख ब्याण्णव हजार पाचशे साठ रुपयांचा नऊ किलो सहाशे अठ्ठावीस ग्रॅम हिरवट रंगाच्या ओलसर गांजा तीन गटात प्लास्टिकच्या रॅपर्ससह मिळून आला. तसेच त्याच्या ताब्यातील चार लाख रुपये किमतीची वॅगनर गाडी असा एकूण पाच लाख ब्याण्णव हजार सहा पाचशे साठ रुपयाचा मुद्देमाल जप्त करण्यात आला असून पोलीस नाईक विकास कापुरे यांच्या फिर्यादीवरून कृपाल सिंग जडेजा याच्याविरुद्ध शहादा पोलीस ठाण्यात गुंगीकारक औषधी द्रव्य व मनोव्यापारावर परिणाम करणारे पदार्थ अधिनियम एकोणावीसशे पंच्याऐंशीचं कलम आठ क, वीस ब, वीस दोन ब प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास भुवनेश मराठे हे करीत आहेत.